मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन फॅन्सी साडी डिझायनर साडी बनारसी शालू येवला पैठणी दुल्हन साडी घागरा आणि लग्न वस्त्याची खास व्यवस्था गुरुड गल्ली दरडे कॉम्प्लेक्स शेजारी येवला शेतकरी भारतातला मोडला पाहिजे आणि शेतकऱ्याच कुठेही उत्पन्न वाढू नये अशी सर्व शेतीमाला बाबतीत सरकारची नीती आहे तेल बियांच्या आयातीबद्दल तेल आयात करण्याच्या बाबतीत सगळ्याच गोष्टी या महाराष्ट्र भारतातल्या शेतकऱ्याचा दर शेतीमालाला जास्त दर वाढायला लागले की यांच्या पोटात गोळा येतो आणि महागाई वाढते असं समजतात आणि मग शेतीमाल कसा दर पडेल त्यासाठी जगातून कुठूनही उडकून कांदा असतील सोयाबीन असेल सोयाबीनचं तेल असेल कुठूनही दुनियातून मुडकून काढतात आणि शेतकऱ्याचा पेकाट मोडतात कांदा रडवणार सोयाबीन रडवणार कपास रडवणार सगळे पीक विमाचे प्रश्न रडवणार हे सरकार कितीही काही घोषणा केल्या तरी महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागात तुम्ही फिरला तर तुमच्या लक्षात येईल लोक या सरकारला पुन्हा मत देणार नाही ती सरकार विरोधी पक्षात आहे सत्ता सत्तेत येईल त्यावेळी बघू पण सत्तेत जे आहेत त्यांच्याकडूनच दरांगेंच्या त्यांच्या चर्चा झाल्या आहेत त्यांच्या मोठ्या अपेक्षा आहेत ते सत्तारूढ पक्षाने निर्णय घ्यावा आम्ही त्याला पाठिंबा द्यायला तयार आहे आम्ही सत्तारूढ पक्षाने निर्णय घेतला तर आम्ही कुठलाही ओबीसीचा असो मराठा समाजाचा आरक्षणाचा असो सरकारने या दोन्ही घटकांशी बोलण्यात केले सरकारने निर्णय घ्यावा आम्ही त्याला पाठिंबा देऊ बहुतेक तशीच होईल एक शेवटचा प्रश्न घेतोय अक्षय शिंदे जे प्रकरण आहे ते महाराष्ट्राचे मराठा आरक्षणचा मुद्दा होता सारांगी पाटलांची आता प्रकृती खालवलेली आहे कुठंतरी या मराठा ओबीसी वादावरून पडदा हटवण्यासाठी किंवा हे मीडियामध्ये जे मराठा आरक्षण ओबीसी आरक्षण हा मुद्दा दाखवत होते रोज कुठंतरी हा मुद्दा हटवण्यासाठी अक्षय शिंदेचं एन्काउंटर केलं गेलं काय आता मी त्याच्यावर काही बोललो की उद्या दिवसभर तेच चालू राहील त्यामुळं आता त्यांना खाद्य देण्याची काही माझी इच्छा नाही आहे पण हे खरं आहे की अनेक गोष्टी सरकार घाबरायला लागलेलं ला आहे त्यामुळं वेगळे उपाय उडकण्याचा प्रयत्न सरकार मध्ये बसलेल्या लोकांचा आहे त्यांना आपला पराभव वाटावी दिसतोय आणि त्यामुळं असे उद्योग काही गोष्टी ते करत असावेत असा, असा माझा अंदाज आहे समोर येतात आणि जो आरोपी होता त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि आपण असं ते सांगितलं की त्याला जर कधी बुरखा बांधलेला असेल तो बंदूक कसा हिसकू शकतो पण ह्याच्यावर आता राजकारण जरा आणखीन पुढे जातं काय सांगा असं आहे की तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे त्याने बुरखा घातलेला होता आणि तो बंदूक कशी हिसकावू शकतो ठीक आहे आता त्यांनी काय केलं त्याचं कृत्य जे आहे ते समर्थनीय नाहीये आमचा मुद्दा एवढाच आहे की जी शिक्षण संस्था आहे त्याचे चालक फरार आहेत पोलीस स्टेशन मध्ये एफ आय आर लवकर दाखल करून घेतला नाही या दोन गोष्टी या धसाला लागल्या पाहिजेत आणि त्याचा मृत्यू झाला म्हणजे आता बाकी सगळं केस संपली असं सरकारने करू नये आणि ती चौकशी करावी सरकारला खरं म्हणजे मी कसाबचं उदाहरण सांगितलं की एखाद्या एक गुन्हेगाराला फाशी द्यावी की समाजाचं मत असतं तसं कसाब वेळी होतं हेच मत आमचं आजही आहे अशा घाणेडे कृत्य करणाऱ्यांची करणाऱ्यांना फाशी झाली पाहिजे परंतु ते करत असताना त्यामध्ये त्याला सहभाग होणारे त्याला मदत करणारे त्याच्या गुन्ह्यात सहभागी असणारे या सगळ्यांचीच नावं बाहेर आली पाहिजे अद्यापही महाविकास आघाडीवर जागा वाटत आणि त्यांनी उमेदवार जाहीर केले उमेदवार जाहीर करायचे नाही असं आमचं सगळ्यांचं ठरलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी जाहीर केलं असेल तर मग माहित नाही मला पण महाविकास आघाडीचा पूर्ण निर्णय झाल्यानंतर जागा वाटप मतदारसंघांचं वाटप जाहीर होईल त्यानंतर उमेदवार जाहीर करावेत असं आमचं ठरलेलं होत काल चार पासून येवल्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि <laughs> शिवसेना हे पारंपरिक विरोधी होते आता महाविकास आघाडीमध्ये आपण एकत्र आहात आता ज्यावेळेस आपलं तिकीट हे राष्ट्रवादी तुमच्या इथले उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचेच होते त्यामुळे इथली जागा बहुतेक कामाला मिळणार आहे पण महाविकास आघाडीचा अंतिम निर्णय होईल त्यावेळी हे घोषित होईल साहेब शिवसेनेचे जे आहेत ते सांगताय की मात्र बोलण्यात आलंय तिकीट मला फिक्स आहे अशी तयारी पण ते करतात काय मला माहित नाही आता कोण कोण तयारी करते कुठं कुठं कुणा कुणाला -कुणा इच्छा आहे उभा हे मला जास्त माहित नाही त्यामुळे बघू पुढे काय होत आपल्या सभेच्या स्टेजवरही आले होते मात्र त्यांना खुशी न मिळाल्यामुळे ते माघारे गेले नाही गोकुल जिरवारांनी माझ्या स्वागताचे बोर्ड लावलेले मोठे लावलेले फार चांगले लावलेले आणि ते व्यासपीठावर वेळ कमी होता त्यामुळे इच्छुक जे उमेदवार आहेत तिथले आमच्या पक्षाकडे ज्यांनी अर्ज केला त्या लोकांना आम्हाला बोलून देता आलं नाही उशीर झाला आपण बघितलं इथं किती वाजले आता दहा वाजता पण अजून आमचे चार वक्ते बोलायचे राहून गेले त्यामुळं गोकुल शिरवाळांना आमचं स्वागत कमानी लावून केलं ला। आणि त्यांची आम्हाला सदिच्छा आहे असं दिसते एकंदर साहेब पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली लक्ष शरद पवार गट उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला आहे त्यामुळे बेचाळीस जागांवर अडकू नका पंचाळीस जागा जिंकायच्या जागा तो सतराच झाल्या पंचेचाळीस कुठल्या घडल्या लोकसभेच्या सतरा जागा त्यांच्या आल्या आणि महाराष्ट्रामध्ये शरद पवार साहेब उद्धव ठाकरे हे मेजर फोर्सेस आहेत आणि त्यांना अटकाव करा याचा अर्थ आपण आता कमी पडतोय बरीचशी पिछेहाट झालेली आहे हे त्यातनं इनडायरेक्टली मेसेज आहे नाही त्यांचा स्वभाव आता आम्हाला जवळून माहिती आहे त्यामुळे ते एकदा बोलले की बोलले त्यात रिव्हर्स नसतो आता हा रिव्हर्स येतोय हे त्यांच्या स्वभावाला धरून नाहीये त्यामुळे ते कन्सल्टंटने सांगितलं असेल आता असं बोला म्हणून कदाचित बोलले असतील मला माहित नाही हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारावा या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत एल आय सी ऑफ इंडियाचे अधिकृत विमा प्रतिनिधी श्री लक्ष्मण नामदेव सोनावणे चेअरमन क्लब मेंबर तथा एमडीआरटी सन्मान प्राप्त आमच्याकडे सर्व प्रकारच्या नवीन पॉलिसी काढणे बंद असलेल्या पॉलिसी चालू करणे पॉलिसीवर लोन सुविधा तसेच एल आय सी संदर्भात इतर सर्व कामे खात्रीशीर केली जातील संपर्क कोटमगाव देवीचे तालुका येवला ब्याण्णव सत्तर शून्य सहा त्र्याहत्तर एक्कावन्न